रंग तुझा लागला भाग सतरा, Extreme level of love. मागील भागात शनिवारचा दिवस येतो. राजचे आई बाबा सलोनीच्या आईबाबांसोबत आदित्यच्या घरी येतात. सगळेजण छान गप्पा मारत रात्रीचं जेवण करतात. आदित्यचे बाबा आदित्य, सलोनी आणि दिव्या राजला आईस्क्रीम खाण्यासाठी मुद्दामूनच बाहेर पाठवतात, जेणेकरून त्यांना दिव्या राजच्या लग्नाबद्दल राजच्या आईबाबांशी निवांत बोलता येईल. आता पुढे आदित्यची आई आदित्यच्या बाबांना इशारा करून दिव्या राजच्या लग्नाचा विषय काढायला सांगतात. आदित्यचे बाबा म्हणतात, अरुणराव, राजचे बाबा, मी काय म्हणत होतो, आता आपल्यातले संबंध एवढे चांगले झालेच आहेत तर आपलं नातं अजून पक्क करायला काय हरकत आहे? अरुणराव म्हणते, मी समजलो नाही आधीचे बाबा, काय म्हणायचं तुम्हाला? आदित्यचे बाबा म्हणते, अरुणराव, आम्हाला आमच्या दिव्यासाठी तुमचा राज खूप पसंत आहे. आम्ही आमच्या दिव्यासाठी राजचा हात मागतोय. जर तुमची हरकत नसेल तर दिव्या आणि राजचं लग्न व्हावं अशी माझी आणि आशाची इच्छा आहे. आदित्यचे बाबाचं बोलणं ऐकून सगळे आश्चर्य होतात. अरुणराव म्हणतात, अहो ही तर आनंदाचीच बातमी आहे. खरं सांगायचं तर आमच्या राजला देखील तुमची दिव्या खूप आधीच पसंत पडली होती आणि त्याने तसं आम्हाला सांगितलंही होतं. खरं तर आम्ही आज ह्याच विषयावर तुमच्याशी बोलण्याचं ठरवलं होतं आणि नेमकं तुम्हीच हा टॉपिक काढलात. आदित्यची आई म्हणते, मी म्हटलं होतं ना तुम्हाला राजला आपली दिव्या आवडते ते. मला तर हे आधीच समजलं होतं. तसा खूप गुणी आहे राज. मला तर पहिल्या भेटीतच दिव्यासाठी आवडला होता. राजसोबत आमची दिव्या खूप सुखात राहील, खात्री आहे मला. आरती राजची आई म्हणते, पण मी काय म्हणते ताई, एकदा दिव्याला सुद्धा विचारायला हवं ना. म्हणजे राजला तुमची दिव्या पसंत आहे हे तर आपल्याला ठाऊक आहेच, पण दिव्याला सुद्धा राज आवडतो की नाही हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. तिची पसंती, तिचं मन विचारात घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे ना. अरुणराव म्हणते, आरतीचं म्हणणं बरोबर आहे. आपण सगळेजण नेहमी मुलांच्याच पसंतीचा विचार करतो, मुलींची पसंती गृहीत धरूनच चालतो. त्यामुळे अनेकदा काही मुलींना आपल्या मनी मनाविरुद्ध लग्न करावं लागतं. पण दिव्याच्या बाबतीत असं नको व्हायला. विलासराव सलोनीचे बाबा म्हणते, मला वाटतं दिव्यालाही आपला राज पसंत असावा, पण तरी एकदा खात्री करून घेतली तर बरं पडेल. आदित्य आदित्यची आई म्हणते, ठीक आहे, मी आदिशी आणि सलोनीशी बोलते ह्याबद्दल, ते विचारतील दिव्याला. आरती म्हणते, ठीक आहे मग, दिव्याचा जो निर्णय असेल तो मान्य असेल आम्हाला आणि तिचा होकार असेल तर लगेच लग्नाच्या तयारीला लागूयात, चालेल ना ताई? आदित्यची आई म्हणते, हो हो, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तेवढ्यात आदित्य आणि बाकीचे सगळे आईस्क्रीम खाऊन येतात आणि बाकीच्यांसाठी सुद्धा आईस्क्रीम पार्सल करून घेऊन येतात. सगळेजण गप्पा मारत आईस्क्रीमचा छान आस्वाद घेत होता. थोड्या वेळात राज आणि त्याची फॅमिली आदित्यच्या फॅमिलीचा निरोप घेऊन निघून जातात. आदित्यच्या घरी सगळेजण आपापल्या रूममध्ये झोपायला जातात.
दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने आदित्य सलोनीला सुट्टी होती, त्यामुळे ते दोघे निवांत झोपी जातात. सकाळ होते. दिव्या सकाळचीच तिच्या फ्रेंड सर्कल सोबत फिरायला गेलेली असते. आदित्य सलोनी फ्रेश होऊन हॉलमध्ये येतात. आदित्यचे आई बाबा त्या दोघांचीच वाट बघत बसलेले असतात. त्यांना आदित्य सलोनीला दिव्या राजच्या लग्नाची गोड बातमी द्यायची असते आणि त्याचसोबत दिव्याच्या मनात राजबद्दल काय भावना आहेत हेही जाणून घेण्याची जबाबदारी आदित्यवर द्यायची होती. कारण आदित्य दिव्याचं नातं खूप पारदर्शक होतं. ते दोघे एकमेकांपासून कधीच कोणतीच गोष्ट लपवून ठेवत नसायचे. त्यामुळे आदित्यच्या आईबाबांना खात्री होती की आदित्य दिव्याच्या मनातलं जाणून घेईल आणि तिला राजशी लग्न करायला कन्व्हेशन करेल. आदित्यची आई आदित्य सलोनीला कालचा किस्सा सांगते. दिव्या राजच्या लग्नाची बातमी ऐकून ते दोघेही खूप खुश होतात. आदित्यलाही राज दिव्यासाठी परफेक्ट लाईफ पार्टनर वाटत होता. आदित्य म्हणतो, that's the great news यार, I am so happy for Divya. Raj खरंच खूप चांगला मुलगा आहे. आदित्यची आई म्हणते, ते तर आहेच आदित्य, पण मी काय म्हणतीये, तू एकदा बोलून बघ ना दिव्याशी, म्हणजे तिच्या मनात राजबद्दल नक्की काय विचार आहे ते समजायला हवं ना आपल्याला. आदित्यचे बाबा म्हणाले, आधी तुला तर माहिती आहे ना आजकालची मुलं आपल्या आयुष्यात काय चालत आहे ह्याचा थांगपत्ता घरच्यांना अजिबात लागू देत नाही. मी असं नाही म्हणत की आपली दिव्या काही चुकीचं वागत असेल, पण तिला जर कुणी दुसरा मुलगा आवडत असेल तर ते आपल्याला ठाऊक असणं गरजेचं आहे ना. तर तू बोलतोस का जरा तिच्याशी? आदित्य म्हणतो, आई बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी दिव्याशी ह्या टॉपिकवर बोलतो आणि मला नाही वाटत तिचं दुसऱ्या कोणत्या मुलासोबत तसलं काही रिलेशन असेल, कारण तसं असतं तर तिने सगळ्यात आधी मलाच सांगितलं असतं. ती माझ्यापासून कधीच काहीच लपवत नाही, सो तुम्ही अगदी निश्चित व्हा, मी बोलतो तिच्याशी. आदित्यचं बोलणं ऐकून आई बाबांचा जीव भांड्यात पडतो. सलोनीसुद्धा राजसाठी खुश होती, कारण त्यांच्या लग्नासाठी सगळे तयार झाले होते. आता फक्त दिव्याच्या होकाराची वाट होती. इकडे दिव्या आपल्या फ्रेंडसोबत मस्त एन्जॉय करत असते. तिने राजलाही इन्व्हाइट केलेलं असतं. राजला त्याच्या आईबाबांनी कालच्या घटनेबद्दल सांगितलेलं असतं, त्यामुळे तो खूप खुश होत असतो. आता त्याला फक्त दिव्याचा होकाराची गरज होती आणि दिव्याच्या वागण्यातून त्याला असंच वाटत असतं की तिलाही राज आवडतो. दिव्या, राज आणि बाकी सगळे गेम खेळत असतात. Truth and dare. सगळेजण सर्कल करून एक बॉटल घेतात आणि ती स्पिन करून ज्याच्यावर टर्न टर्न येईल त्याला ट्रूथ ऑर डेअर देत असतात. गेम चालू असताना राजवर टर्न येते आणि तो ट्रूथ सिलेक्ट करतो. त्या ग्रुपमधील एक मुलगी पुढे येऊन राजला प्रश्न विचारते. रिया म्हणते, so tell us, do you love someone? रियाचा प्रश्न ऐकून राज लाजतो. दिव्या मात्र राजचं उत्तर ऐकायला अधीर असते, कारण आजवर त्यांनी एकमेकांना आपापल्या लाईफ पार्टनरबद्दल काहीच विचारलं नव्हतं आणि कधी सांगितलंही नव्हतं. कदाचित तशी वेळ त्यांच्या आयुष्यात कधी आलीच नव्हती की ते दोघेही ह्या गोष्टीवर डिस्कस करतील. राज एक नजर दिव्याकडे टाकतो. राज म्हणतो, यस I do. सगळेजण चिडवत, ओ. रिया म्हणते, so who is the lucky girl Raj? Raj म्हणतो, नाही हा, ही चॅटिंग आहे, एका वेळी एकच प्रश्न आणि मी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दिलंय, सो सॉरी गाईस. रिया म्हणते, एवढा काय भाव खातोयस राज, सांग ना आम्हाला कोण आहे ती मुलगी? राज ह्यावर काहीच बोलत नाही, तो दिव्यालाच पाहत असतो. दिव्या म्हणते, हे रिया, जस्ट चिल, त्याला नसेल सांगायचं त्या मुलीचं नाव तर तू त्याला कशाला उगाच फोर्स करतीयस, आणि तसंही त्याने एका क्वेश्चनचं आन्सर दिलंय, so he has complete his challenge, now let's start the game. Raj please spin the bottle. सगळेजण परत गेम सुरू करतात. काही वेळाने गेम खेळून झाल्यावर सॉंग्स लावून सगळेजण डान्स करू लागतात. दिव्या राज देखील डान्स करतात. राज दिव्यामध्येच हरवलेला असतो. कधी एकदा आपलं प्रेम तिच्यासमोर व्यक्त करतोय आणि कधी एकदा ती आपल्या प्रेमाची कबुली त्याच्याकडे देतीये असं राजला झालं होतं. सगळेजण पार्टी छान एन्जॉय करून आपापल्या घरी जायला निघतात. राज देखील दिव्याला घरी ड्रॉप करायला येतो. दोघेही राजच्या गाडीने दिव्याच्या घरी जायला निघतात. दिव्या म्हणते, बाय the way राज, आपण इतके चांगले फ्रेंड्स आहोत, बट तू मला कधी सांगितलं नाही that you love someone. Raj दिव्याकडे पाहतो. राज म्हणतो, तू कधी विचारलंच नाहीस. राजच्या उत्तरावर दिव्या खडखडून हसते. दिव्या म्हणते, okay, now I am asking you who is that lucky girl. Raj गाडी थांबवतो. राज गाडीतून उतरतो आणि दिव्याच्या बाजूचा दरवाजा उघडतो. राज म्हणतो, तुझं घर आलंय दिव्या. दिव्या गाडीतून उतरते आणि त्याला गुड नाईट विश करून तिथून निघून जाते. तेवढ्यात राज तिला हाक देतो. राज म्हणतो, दिव्या. दिव्या मागे वळून त्याच्याकडे पाहते. दिव्या म्हणते, काय झालं राज? राज चालत तिच्याकडे येतो आणि तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेतो. तिला समजतच नसतं की राज नक्की काय करतोय. राज म्हणतो, त्या मुलीचं नाव. दिव्याला अजूनही समजलेलं नसतं की त्याने तिचं नाव का घेतलंय. दिव्या म्हणते, म्हणजे? राज म्हणतो, माझं जिच्यावर प्रेम आहे त्या मुलीचं नाव दिव्या आहे.
राजच्या तोंडून आपलं नाव ऐकून दिव्या चकितच होते. ती प्रश्नार्थक चेहऱ्याने राजकडे पाहत असते. राज म्हणतो, होय दिव्या, माझं तुझ्यावर प्रेम आहे. जेव्हा मी तुला पहिल्यांदा एअरपोर्टवर वरती पाहिलं होतं ना, तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलो होतो. I love you Divya and I really do. आणि मला माहिती आहे तुझंही माझ्यावर प्रेम आहे. राजचं बोलणं ऐकून दिव्या शॉकेट होते. ती रागानेच आपला हात राजच्या हातातून सोडवते. दिव्या म्हणते, व्हॉट, हे काय बोलतेस तू राज? तुझं माझ्यावर प्रेम आहे? अँड वेट अँड मिनिट्स, तुला हे कोणी सांगितलं की माझंही तुझ्यावर प्रेम आहे? राज म्हणतो, म्हणजे? दिव्या म्हणते, I don't love you Raj, माझं तुझ्यावर प्रेम नाहीये आणि मी कधी तसा विचारही केला नव्हता. तुझा काहीतरी गैरसमज होतोय Raj, I don't love you. असं बोलून दिव्या तिथून निघू लागते. पण राज तिचा हात पकडतो आणि तिला जोराने आपल्याकडे खेचतो. राज म्हणतो, हे काय बोलतीयस तू दिव्या? तू कधीच माझ्यावर प्रेम नाही केलंस? मग ते सगळं काय होतं? ते एकत्र फिरणं, डान्स करणं, मूवीला जाणं, एकत्र टाइम स्पेंड करणं, ते प्रेम नव्हतं तर काय होतं? दिव्या म्हणते, ते प्रेम नाही, मैत्री होती, फक्त मैत्री. आणि तुला जर माझी मैत्री प्रेम वाटत असेल तर I am sorry to say Raj, but हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. तू माझ्यासाठी मित्राच्या पलीकडे काहीच नाहीयेस आणि तुझ्या अशा वागण्याने तू आपली मैत्रीही हरवून बसलायस. Raj, now leave my hand. Divya आपला हात झटकून घेते आणि तिथून रागानेच घरी जायला निघते. दिव्याने राजचं प्रेम ठोकरलं होतं, पण त्यासोबत तिने त्याचीही असलेली मैत्रीही तोडली होती आणि ह्या दोन्ही गोष्टींचा धक्का राजला बसतो. तो तिच्या त्या पाठमोरी आकृतीकडे बघत राहतो. आज त्याला दिव्या त्याच्या आयुष्यातून कायमची दूर जाताना दिसत होती. राज काही वेळ तिथे स्तब्ध उभा असतो. त्याच्या ह्या गोष्टीवर अजूनही विश्वास बसत नव्हता की दिव्याने त्याचं प्रेम नकारलंय. त्यांनी घालवले ते क्षण, त्या आठवणी त्याला ओरडूनच हेच सांगत होतं की दिव्याच्याही मनात त्याच्याबद्दल फिलिंग्स आहेत, पण त्या तिला फक्त उमजत न नाहीये. इकडे दिव्या चिडूनच घरी येते. सगळेजण तिची वाट बघत बसलेले असतात. दिव्या सगळ्यांकडे एक नजर टाकून आपल्या रूमकडे निघून जाते. दिव्याचा तो उखडा उखडा मूड पाहून सगळ्यांना जाणवतं की तिचं नक्कीच काहीतरी बिनसलंय. आई म्हणते, दिव्याला काय झालं? तिचा चेहरा का उतरलाय असा? आदित्य म्हणतो, थांब आई, मी बघून येतो. आदित्य दिव्याच्या रूममध्ये जायला निघतो. दिव्या आपल्या रूममध्ये येऊन फोनवर कुणाशी तरी बोलत असते. दिव्या म्हणते, सगळं कठीण होऊन बसलंय. त्या राजने आज मला प्रपोज केलंय. त्याला असं वाटूच कसं शकतं की माझं त्याच्यावर प्रेम आहे? ती व्यक्ती पलीकडून बोलत असते. दिव्या म्हणते, ते काही नाही, मी उद्याच घरी सगळ्यांना आपल्याबद्दल सांगतीये. आणि तू मुंबईला रिटर्न कधी येतो येणार आहेस? प्लीज लवकर ये. मी आता हे सगळं एकटी नाही हँडल करू शकत. घरच्यांपासून आपलं रिलेशन मी अजून लपवून ठेवू शकत नाही. तू मला आपल्या नात्यासाठी वेळ मागितला होता ना, तो मी तुला दिला, पण आता त्या राजमुळे सगळा गोंधळ झालाय. तू उद्याच मुंबईला ये, आपण घरी सांगूयात. आदित्य दिव्याच्या दार नॉक करतो आणि दिव्या घाईतच फोन ठेवून देते. दिव्या म्हणते, अरे आधी तू? आदित्य म्हणतो, हो, जरा महत्वाचं बोलायचं होतं तुझ्याशी. दिव्या म्हणते, प्लीज आधी आता नको, आधीच त्या राजने माझं डोकं आउट केलंय, त्यामुळे माझा अजिबात मूड नाहीये कुणाशी बोलण्याचा. आदित्य म्हणतो, काय झालं, काय केलं राजने? दिव्या म्हणते, आधी he just propose me, can you imagine that? त्याला असं वाटलंच कसं की माझं त्याच्यावर प्रेम आहे? तो आमच्या मैत्रीला प्रेमाचं नाव देऊच कसं शकतो? दिव्याचं बोलणं ऐकून आधी हादरतोच. त्यालाही असंच वाटलं होतं की दिव्याचं राजवर प्रेम आहे, पण तसं काहीच नव्हतं. आदित्य म्हणतो, म्हणजे तुझं राजवर प्रेम नाहीये? पण आम्हाला तर वाटलं होतं की तुला राज आवडतो and you both are in a relationship. Divya म्हणते, व्हॉट? म्हणजे तुम्हाला ही राजसारखा गैरसमज झालाय तर? ओ गॉड, मी किती वेळा सांगू की माझं त्याच्यावर प्रेम नाहीये आणि नाही आमच्यात कसलं रिलेशन आहे. तो माझ्यासाठी फक्त एक चांगला मित्र आहे, that's it. आदी म्हणतो, पण दिव्या, राज खरंच खूप चांगला मुलगा आहे, तो तुला खूप सुखात ठेवेल, त्याचं खूप प्रेम आहे तुझ्यावर, he really loves you Divya. Divya चिडून म्हणते, but I don't love him, I love someone else damage. Aditya म्हणतो, व्हॉट? दिव्या म्हणते, होय आदित्य, माझं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे. दिव्याचं बोलणं ऐकून आदित्य शॉकच होतो. दिव्याने आजवर छोट्यातली छोटी गोष्ट आदित्यसोबत शेअर केली होती, पण तिच्या आयुष्यातली एवढी मोठी आणि महत्त्वाची गोष्ट तिने आदित्यपासून लपवली होती. या गोष्टीने आदित्य दुःखी होतो. आदित्य म्हणतो, तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवलीस का दिव्या? तुला एकदा ही गोष्ट मला सांगावीशी नाही वाटली का? दिव्या म्हणते, तुला काय वाटतंय आधी? मी तुला ही गोष्ट सांगायचा प्रयत्न केला होत नसेल. तुला आठवतंय आधी, जेव्हा मी गोव्याला गेले होते आणि तुला फोन करून बोलले होते की मला तुला काहीतरी सांगायचंय, तेव्हा मला तुला हेच सांगायचं होतं की मी प- पहिल्यांदाच कुणाच्या तरी प्रेमात पडली आहे. ही गोष्ट त्या मुलालाही सांगायच्या आधी मला तुला सांगायची होती, पण तू तू मात्र तुझ्याच दुःख दुःखात होता. तेव्हा सलोनीने तुला डिवोर्स पेपर दिले होते. तू काही ऐकायच्या मनस्थितीतच नव्हता, त्यामुळे मी तुला ही गोष्ट तेव्हाच सांगितली नाही. आदित्य म्हणतो, पण त्यानंतर तर तू सांगू शकली असतीस ना मला. आजवर तू माझ्याकडून काहीच लपवलं नव्हतं, पण एवढी मोठी गोष्ट तू आमच्यापासून आजवर लपवलीस का दिव्या? दिव्या म्हणते, कारण मला तो बोलला होता की ही गोष्ट आताच कुणालाही सा नको सांगायला, आणि त्यांचंही बरोबर होतं. आधी आम्हाला एकमेकांना चांगलं जाणून घ्यायचं होतं, एकमेकांना समजून घ्यायचं होतं, त्यासाठी वेळ लागणारच होता ना. आणि जेव्हा आम्ही आमच्या नात्यासाठी शुअर होणार होतो तेव्हा तुम्हा सगळ्यांना मी सांगणारच होते. आदित्य म्हणतो, कोण आहे तो मुलगा, काय करतो, त्याच्या घरी कोण कोण असतं आणि राहायला कुठं आहे तो?
दिव्या म्हणते, आधी किती हे प्रश्न, मी त्याला उद्या आपल्याच घरी बोलावते, मग तुझे सगळे डाऊट क्लिअर होईल. आणि प्लीज आधी, माझं खरंच त्याच्यावर खूप प्रेम आहे, मी नाही राहू शकत शकणार त्याच्याशिवाय. मी लग्न केलं तर त्याच्याशीच. आजवर तू मला नेहमीच सपोर्ट केलाय, ह्यावेळी सुद्धा तू माझी साथ देशील अशी मला खात्री आहे. आदित्य म्हणतो, दिव्या ह्यावेळी मी तुझी साथ नाही देऊ शकत. तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून मला खूप हर्ट केलंय. मी तुझ्याकडून अशी अपेक्षा कधीच न केली नव्हती आणि मला नाही वाटत तो मुलगा तुझ्यासाठी योग्य असेल, जो तुझ्याच घरच्यांपासून एवढी मोठी गोष्ट लपवण्याचा सल्ला देतो. कारण खरं तेच लोक लपवतात ज्यांच्या मनात काही खोटं असेल. दिव्या म्हणते, आधी तू त्याला चुकीचं समजतोयस, असं काहीही नाहीये. प्लीज तू त्याला एकदा भेट तरी, मला खात्री आहे तो तुला आणि आपल्या आईबाबांना नक्की आवडेल. तेवढ्यात सलोनी त्यांच्या रूममध्ये येते. तिने आधी दिव्याचं बोलणं ऐकलेलं असतं. सलोनी म्हणते, आदित्य, दिव्या बरोबर बोलतीये. आपण कुणालाही असं जाणून न घेता जज करणं चुकीचं ठरेल. त्यामुळे उद्या त्याला आपण भेटूयात. मला खात्री आहे दिव्याची पसंत कधीच चुकीची नसणार. दिव्या म्हणते, thanks Saloni, मला समजून घेतल्याबद्दल आणि माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. आदित्य, प्लीज एक संधी दे ना माझ्या प्रेमाला. मी प्रॉमिस करते, जर तो उद्या तुम्हाला पसंत नाही पडला तर मी स्वतः त्याला लग्नासाठी नकार देईन, कारण मला तुमच्या विरोधात जाऊन कोणतीच गोष्ट करायची नाहीये. पण फक्त एकदा चान्स दे मला. Just give us one single chance please. आधी आदित्य सलोनीकडे पाहतो. ती आपल्या डोळ्यांनीच अनुमती देते. तिच्या डोळ्यात दिव्याच्या पसंतीबद्दलचा विश्वास दिसत होता आणि त्याच विश्वासावर विश्वास ठेवून आदित्य दिव्याला त्या मुलाला एकदा भेटून त्याला जाणून घेण्याची अनुमती देतो. आदित्यचा होकार ऐकून दिव्या खूप खुश होते. ती त्याला मेसेज करून आपल्या घरी बोलावून घेते. त्याच्याही तिकडून तिच्या घरी यायला राजी असल्याचा रिप्लाय येतो. आदित्य सलोनी आईबाबांना सगळी हकीकत सांगतात आणि त्या मुलाला एकदा भेटण्यासाठी म्हणवतात. दिव्याच्या आनंदासाठी, तिच्या सुखासाठी आईबाबाही त्या मुलाला भेटायला तयार होतात. आदित्य आपल्या रूममध्ये येतो. त्याच्या मागोमाग सलोनीसुद्धा येते. त्याचा मूड दिव्यामुळे ऑफ असतो. दिव्या खातर त्या मुलाला भेटण्यासाठी आदित्यने आईबाबांना कन्व्हेशन केलं होतं, पण त्यांचं मन मात्र अजूनही ह्या गोष्टींसाठी तयार होत नव्हतं. राहून राहून त्याला असंच वाटत होतं की तो मुलगा आपल्या दिव्यासाठी अजिबात योग्य नाहीये. आदित्यची ही अवस्था सलोनीला समजत होती. एक भाऊ म्हणून दिव्याची काळजी करणं स्वाभाविकच होतं, पण तिच्यावर आणि तिच्या पसंतीवर असं अविश्वास दाखवणं सलोनीला पटत नव्हतं. ती आदित्यजवळ जाऊन बसते. त्याचा हात आपल्या हातात घेते. सलोनी म्हणते, आदित्य, मला ठाऊक आहे तुझं दिव्यावर खूप प्रेम आहे आणि ती नेहमी सुखात राहावी असंच तुला वाटतंय.
पण आधी तू असं का विचार करतोयस की तो मुलगा आपल्या दिव्यासाठी योग्य नाहीये? आदित्य म्हणतो, सलोनी तुला कळत कसं नाहीये? दिव्याने त्या मुलाच्या बोलण्यात येऊन एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवली. जी मुलगी माझ्याशी लहानातली लहान गोष्ट सुद्धा शेअर करायची, आज तिनेच तिच्या आयुष्याचा एवढा मोठा निर्णय माझ्यापासून लपवला, माझ्यापासून सत्य लपवलं. सलोनी म्हणते, आदित्य तू तिच्याही बाजूने विचार कर ना. आणि आजकाल हे कॉमन नॉर्मल आहे. I mean जे लोक रिलेशनशिपमध्ये असतात ते स्वतःला त्या नात्यात किती कम्फर्टेबल फील करतात ते आधी बघतात. कारण बाय चान्समुळे जाऊन तर ते नातं तुटलंच तर त्या दोघांसोबत त्यांच्या फॅमिलीलाही ह्याचा त्रास होऊ शकतो ना. त्यामुळे आजकाल सगळेच कपल्स आपलं नातं त्या दोघांपुरतंच सीमित ठेवतात. आणि दिव्यानेही तसंच केलं. मला ह्यात दिव्याची काहीच चूक दिसत नाहीये. आदित्य म्हणतो, हो पण म्हणून खोटं बोलायचं का? तिला माहिती आहे मला खोटं बोललेलं बिलकुल आवडत नाही, तरी सुद्धा ती अशी वागली. सलोनी म्हणते, खोटं कुठं बोलतीये दिव्या, तिने आपल्यापासून फक्त सत्य लपवलंय. आदित्य म्हणतो, सत्य लपवणं हे खोटं बोलण्या इतकंच चुकीचं आहे. सलोनी म्हणते, पण कधी कधी नाईलाजाने खोटं बोलावं लागतं. आदित्य, दुसऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून त्याच्यापासून खरं लपवावं लागतं. आपण सुद्धा घरच्यांच्या सुखासाठी आपल्या डिवोर्सचं सत्य त्यांच्यापासून लपवलं आहेच ना. आदित्य म्हणतो, पण सलोनी खरं सांगू तर मला आतून अशी फिलिंग येते की हा मुलगा माझ्या दिव्यासाठी अजिबात योग्य नाहीये. सलोनी म्हणते, आदित्य तू एका गोष्टीवरून एवढा मोठा निष्कर्ष नाही काढू शकत. आधी तू त्याला पर्सनली भेट तरी तो कोण आहे, काय करतो, त्याचा स्वभाव कसा आहे हे तरी जाणून घे. असं तडकाफडकीने निर्णय नको घेऊस. दिव्याच्या आनंदाचा तरी विचार कर. जर तिचं सुख त्या मुलासोबतच असेल तर आपण तिच्या सुखात अडथळा नको व्हायला, असं मला तरी वाटतंय. आदित्य म्हणतो, सलोनी फक्त तू म्हणलीस म्हणून मी त्याला भेटायला तयार झालोय, बट मला तो मुलगा जर दिव्यासाठी अयोग्य वाटला तर मात्र मी हे लग्न होऊ देणार नाही. And it's my final decision. करणं दिव्याचं भलं कशात आहे हे तिच्यापेक्षा मला जास्त कळतं. ती सलोनी म्हणते, तू त्याला भेटायला तयार झालायस हेच खूप आहे दिव्यासाठी, आणि मला खात्री आहे तुला तिची पसंत नक्की आवडेल, कारण दिव्या खूप समजूतदार मुलगी आहे. ती आपल्यासाठी जो कोणी जोडीदार निवडेल तो खरंच खूप स्पेशल असणार. आदित्य म्हणतो, पण सलोनी राजचं काय? त्याचं पण प्रेम आहे ना दिव्यावर, आणि हिने तर त्याला नकार दिलाय, त्याच्या मनावर काय बितली असेल?